ओम अन्नपूर्णे सदा पूर्ण शंकर वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षांदेही च पार्वती. याच्यामध्ये आपण अन्नपूर्णा देवीला आहे ना प्रार्थना करतो की अन्नपूर्णा देवी तू मला भिक्षा दे, त्याची भिक्षा दे, वैराग्याची आणि ज्ञानाची भिक्षा दे. आपण अशी तिच्याकडे प्रार्थना करतोय. पण यावेळेस ना मला थोडीशी प्रार्थना बदलावी वाटते की हे अन्नपूर्णा देवी, आम्हाला ज्ञान वैराग्य नाही, ज्ञान आणि रागाची जी आहे ती भिक्षा दे, कारण आता आम्हाला राग येण्याची गरज आहे, कारण आता आमच्यातला हिंदू जागा होण्याची गरज आहे. अन्नपूर्णा माता आम्हाला माफ करा, आम्ही तुझं रक्षण नाही करू शकलो. तुझ्या आशीर्वादाने आम्ही दोन वेळेचं जेवण जेवतो, पण तुझ्या मूर्तीचं आमच्याकडनं रक्षण करणं नाही झालं. खरंच एक हिंदू म्हणून खूप लाज वाटते या गोष्टींची. चांद नौशाद शेख नावाचा माणूस आला, त्याने मूर्ती काढली देव्हाऱ्यातली आणि त्याच्यासोबत त्याने कुकर्म केलं, त्याच्यावरती लघुशंका केली. देवी देवतांची जी मूर्ती आहे त्यांचं विडंबन करणं, त्यांचा अवमान करणं ही यांना परंपराच आहे. म्हणजे टिपू सुलताननी हेच केलं, औरंगजेब आहे त्यांनी हेच केलं, त्याच्यानंतर अफजल खान त्यांनी हेच केलं, त्यांनी कोल्हापूर, त्याच्यानंतर पंढरपूर, कुठल्याच मूर्त्या ठेवल्या नाहीत त्यांनी. त्याचं विडंबन केलं, त्याला लाता मारल्या, त्या तोडल्या, त्याच्यावरती मूत्र विसर्जन केलं. आता आता बास, अजून किती अत्याचार सहन करणार आहेत तुम्ही? म्हणजे त्यांनी पहलगाममध्ये येऊन तुमचा धर्म विचारून तुम्हाला मारलं आणि आता ते तुमच्या पाषाणात बनवलेले जे तुमचं श्रद्धास्थान आहे, जे देवी देवता आहेत त्यांना देखील सोडत नाहीयेत. अजून किती दिवस सहन करायच्यात या सगळ्या गोष्टी? आपल्यातलेच लोक आपल्याच विरोधात जात आहेत. म्हणजे मुघल तर गेले खरं, पण हे जे त्यांच्या अवलादी आहेत ना ते मागेच सोडून गेलेत. त्या हरामखोराला पकडून सुजेपर्यंत मारला पाहिजे. ठीक आहे, तुमची शिकवण असेल तशी मूर्तीपूजेला विरोध करण्याची, किंवा तुम्ही मानत नसाल मूर्तीमध्ये देव, पण आम्ही मानतो ना, आमचं ते श्रद्धास्थान आहे. पाषाणात बनवलेली ती जी मूर्ती आहे ती आम्हाला आशीर्वाद देते असं आम्हाला वाटतं. मग त्याची तुम्ही विडंबना करावं हा अधिकार तुम्हाला कुणीच नाही देत. या पोराला आणि याच्या बापाला पकडलंय, आता सुजेपर्यंत मारा आणि फक्त मारूच नका तर योग्य ती शिक्षा द्या, बस एवढीच ती काहीतरी विनंती आहे.